जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही वाट पाहत असलेल्या पाच डिसेंबरला वडकीचे मैदान आहे. हिंद केसरी वडकीच्या मैदानामध्ये प्रमुख पैरे कोणकोणते असणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. हिंद केसरी वडकीच्या मैदानामध्ये लखन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या पळणार आहे. ही जोडी ए वन जोडी पळते आणि टॉपचं स्पीड लागतं बैलांना. दुसरा बैल आहे चिक्या. चिक्या आणि सर्जा, गोटकरांचा सर्जा पळणार आहे. या बैलांना फुल स्पीड लागतं. गाडी जाईल त्या मैदानामध्ये फायनलसाठी प्राप्त असते. मित्रांनो, तिसरा पायरा आहे मुंबईकरांचा बादशाह, बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरचा पायरा हा कॉकटेल होता, पण पायरा बदललेला आहे. चिमण्या हा बैल पळणार आहे, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. मित्रांनो, ज्या बैलाची तुम्ही वाट पाहत होता पायऱ्यासाठी त्या बैलाचे म्हणजे हिंदकेसरी बकासूर. बकासूरचा पायरा हा पंढरीशेठ फडके यांचा सर्जा दादा. गाडीला फुल स्पीड लागते. जाईल त्या मैदानामध्ये फायनलसाठी प्राप्त आहे गाडी. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती जोडी आवडली आणि कोणती जोडी फायनलसाठी प्राप्त राहील आणि एक नंबर करेल. कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.